आयुर्वेदिकमध्ये सध्या खूप डिमांड आहे आयुर्वेदिक औषधांमध्ये. याचा उपयोग आपल्याला आपल्या हाडांमध्ये जॉईंट पेन असतं किंवा गॅप असतो कमरेमध्ये, त्याच्यासाठी खूप उपयोग होतो.
ओके.
म्हणजे गॅप तुमचा.
चपात्या, पोळ्या, भाकऱ्या ठेवू शकता, अशी फळं ठेवू शकता किंवा तुम्ही देवासमोर चांगल्या प्रकारे फुलं ठेवू शकता छान प्रकारे.
अरे जवळजवळ 10 प्रकार दाखवले.
हो, वेगवेगळ्या पद्धतीने.
गुड इव्हनिंग मित्रांनो, वाटाड्याच्या नवीन ब्लॉगमध्ये मी नवी गुरु तुमचं सर्व स्वागत करत आहे. जस्ट ऑफिसवरून आलो, अर्धा तासात खाऊन पिऊन रेडी झालो. आता चाललोय पनवेलला. पनवेलला जाऊन आपल्याला एक इव्हेंट करायचा आहे, मीन्स नवीन महोत्सव आहे करंजाडे येथे. आणि आज शेवटचा दिवस आहे, त्यामुळे पटापट चाललोय. त्या शेवटचा दिवस असल्यामुळे शेवटचा दिवस भेटतो नेहमीच. जर तुम्ही लास्टचा जर bhandup चा बघितला असेल महोत्सव तर नक्की आय बटनमध्ये मी लिंक देतो, नक्की पहा. आता झालो आपण करंजाड्याला आणि इथे येऊन माहीत पडलं की हा जो महोत्सव आहे करंजाडे महोत्सव हा 20 तारखेपर्यंत आहे. तर तुम्ही नक्कीच भेट देऊ शकता. मी ट्राय करेन की हा व्हिडिओ शुक्रवारपर्यंत तुम्हाला भेटेल. तर हा आहे ना मेन एंट्रन्स आहे आणि आपली गाडी इथेच पार्क आहे. जाऊया आतमध्ये. तुम्हाला एक दुकान, छोटे एक दुकान आहे. तो पहिला स्टोअर आहे ना सिपरचा आहे. ती बिस्किट आहेत, तुपात बनवलेले गावाची. लाईट फ्लक्च्युएट आहे.
लाईट येते जाते. हा,
<laughs>
आहेत. हे तेलामध्ये फ्राय करायचं. फ्राय झाले की बघा असं होणार. यात मसाला मीठ सगळं टाकलाय, तळल्यानंतर हे असं होणार. नाचणी आणि लसूण. हे एक पाकिट 60ला येणार, दोन घेतलं तर 100ला येणार.
ओके,
हे तुम्ही ओव्हनमध्ये मॅक्रोमध्ये केला तरी चालेल. ओव्हनमध्ये मॅक्रोमध्ये पण होणार, तेलाची मग गरज नाही.
मीन्स तेलाची पण गरज नाही मग.
आणि हे उपवासाचं प्रोडक्ट आहे. हे साबुदाण्याचं आहे.
साबुदाणा आणि बटाटा ना.
हा, हे साबुदाण्याचं आहे आणि हे बटाट्याचं आहे. हे बटाट्याचं असं होणार.
ओके
आणि दोन प्रोडक्ट उपवासाचं आहे. हे पण ओव्हनमध्ये मॅक्रोमध्ये केलं तरी चालेल. ओव्हनमध्ये मॅक्रोमध्ये चालेल.
ओके,
आणि हे गव्हाचे बिस्किट आहे, तुपामध्ये बनवलेले गव्हाचे बिस्किट. ही गव्हाचे गुळातले बिस्किट आहेत. त्या साखर नाही, मैदा नाही, गव्हाचे, प्युअर गव्हाचे गुळातले.
प्युअर गहू.
हो, हे गहू गुळ आहे आणि हे गहू गुळ खोबरं येणार.
ओके,
गहू गुळ खोबरं एक पाकिट 60ला येणार, दोन घेतलं तर 100ला येणार.
खोबरं. ओके, एक पाकिट 60ला आणि दोन घेतले 100ला.
60ला 100ला. पूर्ण बरणी घेतली तर 350 रुपये.
350 रुपये पूर्ण बरणी आहे.
पूर्ण 100 पीस आहेत. याच्यामध्ये 12 पीस आहेत, त्याच्यात 100 पीस आहेत.
ओके, इनसाइड.
असे 400 पीस होत आहेत.
आणि हे चॉकलेट
ते नाचणी बिस्किट आहेत, नाचणीचे आहेत.
नाचणीचे आहेत, हे चॉकलेट आहे असेल मग.
नाचणीचे नाही, चॉकलेट टाईप नाही, नाचणीचे. आणि हे जिरा बिस्किट आहेत.
ओके,
जिरा बिस्किट आहेत, हे पण 100ला दोन येणार.
100ला 2. हे ते पण 100ला 2.
हां, ते पण असं घेतलं कॉम्बिनेशन केलं तरी चालेल.
ओके.
100ला 2 पाकिट येणार.
असं. हे घरगुती उपयोगीची वस्तू.
ब्लॉक कर.
स्पंज बघ आपल्याकडे एक ओटा पुसायला चांगलं, हे किचन ओटा पुसायला.
ते काय करायसाठी?
हे नॉर्मली कपडा आहे ना, नॉर्मली कपडा जास्त पाणी ओढतो बघा, असं सोडत नाही.
हा
याला पिळलं तर एवढं पाणी असं बाहेर येतं. वायपिंग करायला चांगलं पडतं असं. घरामध्ये आपल्या किचन ओट्यावर असं चाय पाणी पडतं ना, ते इझिली साफ होत नाही.
हा.
असं तेलाचे डाग वगैरे काय पडलं, हे सहज इथे असं ठेवायचं ना, फक्त पुसून घ्यायचं बघा. हे पूर्ण असं शोषून घेतो. हे धुवायचं म्हटलं नॉर्मली पाण्यामध्ये टाका, इझिली साफ होतं. वायपिंग करायला चांगलं, ओटा पुसा, गॅस शेगडी पुसा, फर्निचर पुसा, भिंती पुसा. घरामध्ये कुठे चाय पाणी पडलं असेल असं सहज ठेवायचं, पाण्याला पूर्णपणे असं शोषून घेतो बघा. ही झाली आपल्याकडे बघा पापड झाली. आपण घरामध्ये गॅसवरती कोणती गोष्ट अशी भाजतो, पापड वांगे, आणि गॅस वेस्ट होतो.
ओके. हा.
ही झाली ब्लू फ्लेमला रेडला कन्वर्ट करते, अशी लाल होते कोळशावाणी. ते रोस्टिंग करायला तुम्हाला चांगलं पडतं.
ओके.
याच्यावरती पापड भाजा, वांगे भाजा, मक्के भाजा, आणि गॅस आपला वाया होत नाही, गॅस चांगलं सेव्ह होतं. हे तुम्हाला असं वापरायचं असं वापरू शकता, आधार आतमध्ये ठेवायचं आहे तर आतमध्ये वापरू शकता. हे टोटली टंगस्टीलचं तार असतं.
वा.
नॉर्मल तर असं गरम करून ठेवलं तर पूर्ण गरम होणार.
हा.
याच्या बाजूला हात ठेवतोय, हे गरम नाही होणार, जिथं हीट लागणार तिथंच गरम होणार. हे जेवढ्या लवकर गरम होतं तेवढ्या लवकर थंड होतं. हे कमीत कमी तुम्हाला 3 ते 4 वर्ष वापरता येतं आणि भाजण्यासाठी चांगलं आहे बघा, तुरंत थंड होऊन जातं, गरम राहत नाही.
वा. अरे हा, एवढं नाही पण आहे.
हे रोस्टिंग, हो रोस्टिंगसाठी चांगलं पडतं ते.
ते तापलंय मग त्यामुळे.
Yes yes yes. पापड वांगा भाज्या छान आहे ते.
ओके. अजून काय आहे?
हे ग्लास साफ करायला असं गाडीच्या काचा, इंडोच्या काचा वगैरे असतात ना, तर चांगल्या प्रकारे स्वच्छ आणि कोरडं करणार.
हा.
एका टायमाला कोरडं स्वच्छ करतो. हे मोठं करायचं असलं तर इथून असं खोलायचं. जे मोठ्या मोठ्या ज्या इंडोच्या काचा असतात त्या मोठ्या मोठ्या इंडोच्या काचा साफ करा.
एक्सटेंड होईल. हा.
आपल्या आउटसाईड वगैरे साफ करायचं असेल तर बँड करायचं, तर जे काही आउटसाईड वगैरे असेल बाहेरची बाजू ते साफ करायला वगैरे चांगलं पडतं छान प्रकारे.
बरोबर.
हा एक आयटम आहे. घरामध्ये कार्पेट सोफा असतं, बेड असतं, पलंग असतं, त्यात धूळमाती असते, त्याला फक्त असं फिरवायचं कार्पेटवर, गादीवर, सोफ्यावर. आतमधली काही धूळ माती असेल ना त्याच्यामध्ये तुम्ही कलेक्ट करू शकता.
हो.
छान प्रकारे काढलं जातं गादीत ना, सोफ्यात ना, बेडमधून, पलंगमधून माती काढायला चांगलं पडतं तुम्हाला. आणखी हँगर एक आहेत बघा, हे कपडे अडकवलं, असे कपडे हँग होतात, कपाटावरती कपड भरतं, जागावी त्याच्यामध्ये कपडे ठेवायचं आणि असं ड्रॉप करून द्यायचं.
ओके. अरे हा.
लेंथ मध्ये कपडे राहतात, पेस खाली होती, खाली पेसला आणखी ठेवता येतात. कपाटाच्या बाहेर म्हटलं तर एका खिळ्यावरती कपडे अडकवता येतात.
बरोबर आहे.
कपडे सुकवायचं म्हटलं तर रखी असं सुकवता येतात छान प्रकारे.
छान प्रकारे.
स्लायडिंगचा ब्रश आहे बघा, हे खिडक्यांमध्ये माती असते, माती जमा करतो पण भरता येत नाही.
हा. नाही येत.
इथून जमा करा, कॅपला उघडा आणि जी काय तुमची जमा झालेली माती आहे ती चांगल्या प्रकारे तुम्ही बाहेर भरून काढा. ट्रॅकमधनं माती काढा, चांगलं पडतं याला. एक मल्टी बास्केट आहे बघा, फोल्डेबल आहे. हे पूर्ण असं फोल्ड होतं, याला इथनं असं खोला, अगदी कांदे, बटाटे, लसण, मिरची ठेवू शकता. हे थोडं मोठं करा, मोठे मोठे बॉटल्स ठेवू शकता. आणखी बँड करा, फुलदाणी बनवू शकता. याला तुम्ही असं पलटी करा, चपात्या, पोळ्या, भाकऱ्या ठेवू शकता, अशी फळं ठेवू शकता किंवा तुम्ही देवासमोर चांगल्या प्रकारे फुलं ठेवू शकता छान प्रकारे.
अरे जवळजवळ 10 प्रकार दाखवले.
हो, वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला बनवता येणार आहे. हे मॅट वगैरे बघा, पाय पुसण्यासाठी चांगलं आहे. हे डोरच्या बाहेर, बाथरूमच्या बाहेर टाकायचं, पाणी चांगलं सोक करतं, सरकत नाही, एक इंच सुद्धा सरकणार नाही.
आणि पाणी चांगल्या प्रकारे ते ओढून घेतं, छान एकदम करतं पाणी चांगल्या प्रकारे.
ॲब्झॉर्ब करतं.
पाय पुसण्यासाठी सुंदर आयटम आहे. ठीक आहे, दाखवू सर.
अजून काय आहे बघण्यासारखं?
युनिक आयटम दाखवले तुम्हाला सर्व मी.
ओके, ते तर नॉर्मल आपण आहे.
साबण ठेवायचं वगैरे आहे. एक फॅन डस्टर आहे बघा, छोटं मोठं करू शकता. हे डस्टिंगला वापरायचं, तुम्ही असं डस्टिंगला वापरू शकता फोल्ड हे करून. याला इथनं असं बँड केलं आणि जेवढं पाहिजे तेवढं मोठं करायचं तुम्हाला.
ओके
जे आपलं सिलिंग वगैरे असेल, सिलिंग फॅन वगैरे असतात ना, ते साफ करत तुम्हाला चांगलं पडतं. हे डस्टिंग करायला तुम्हाला छान आहे.
Okay, nice.
एक चपाती मॅट आहे, आपण चपाती लाटू शकता, कणिक मळू शकता, थालीपीठ बनवू शकता. ह्याला चिपकत नाही कोणती गोष्ट आणि आपला आटा सुद्धा कमी लागतो आणि चांगल्या प्रकारे तुम्हाला लाटता येतो छान प्रकारे.
दुकान कुठे असतं तुमचं?
सर दुकान आमचं प्रदर्शनामध्ये चालतं, प्रदर्शनामध्ये
प्रदर्शन मध्येच? म्हणजे आता समजा इथलं संपलेल 20 तारखेला
काही इकडे संपलं का चालूच असतं. आता इथनं संपलं लगेच Panvel Festival आहे 22 पासून.
Panvel, हा Panvel Festival कुठे भरेल तो?
Festival आहे तो खांदेश्वर सर्कल ग्राउंड तिकडे 22 पासून तिकडे आहे.
खांदेश्वर तिकडेच ना? बरोबर. ओके, बाकी हे?
हे कापूरदानी आहे, कापूर घालायचं. हे आपल्या प्लगला लावलात ना, ते वरचं प्लेट गरम होतं, त्याच्यावर असं कापूर वगैरे ठेवायचं, म्हणजे घरामध्ये सुगंध वगैरे चांगलं येतं, वातावरण वगैरे फ्रेश राहतं.
हा, ओके, हा बघा इथे ठेवलेला आहे.
कापरासाठी छान आहे कापूर घालण्यासाठी.
ओके, मला रेंज सांगा ना, का मलाही घ्यायचं आहे.
ते एक 100 वाला आहे, 150 वाला आहे आणि 250 रुपये वाला आहे.
ओके, आणि तो वरचा सेम?
तीन प्रकारचे आहे. ते 250चं आहे. हो, सेम सेम. ओके. या डिझाईन लागले तिकडे लागलेले आहेत, बाकी डिझाईन लावलेले आहेत.
ओके,
अशा वेगवेगळ्या डिझाईन आहेत. त्या अंधारामध्ये तुम्ही बघितलेत ना, एकदम छान दिसतात बघा. आता काळोख
हा ते लाईट वगैरे भेटतात.
लाईट दिसणार डिझाईन.
ओके, लाईट मध्ये तर अजून अट्रॅक्टिव्ह वाटतात.
हे लाईट पण वापर करू शकता. येस सर.
तर आता या दादाचा आपण व्हिडिओ बघितला, तर त्याच्या दुकानाला नक्की भेट द्या. आणि त्याच्या या साईडला आयुर्वेदिक औषध आहे, वेखंड आहे, वेखंड. तर आता आहे ना आपण औषधाच्या दुकानात आलोय, गावठी औषध जी असतात ना ती पाहायला. तर दादा आहे ती थोडक्यात माहिती देते, ती ऐका जरा. औषध
नमस्कार, माझं नाव वैभव बाळाराम मसे आणि मी स्वतः एक ॲडव्होकेट आहे. माझं LLBचं शिक्षण झालेलं आहे आणि मी प्रॅक्टिस करून स्वतः इव्हिनिंगला एक्झिबिशनमध्ये आयुर्वेदिक औषधांचं दुकान लावतो. तर मी हा एक्झिबिशनमध्ये मेन दुकान माझं एकविरेला आहे.
एक्झिबिशन मध्ये भरतोस आणि मेन दुकान तुझं वेरेला.
कार्ला एकविरेच्या 5 पायऱ्या सोडल्या ना, त्याच्या राईट साईडला आमचं मेन दुकान आहे.
हा, राईट साईडला आहे.
हां, आता मी एक एक औषधाचं सांगतो हवं तर.
तर सांग मला एक एक आणि त्यांचे हे पण सांग मला.
ही रत्नज्योत आहे आपलं.
रत्नज्योत.
हां, रत्नज्योत याची जी ही झाडाची मुळी येते थोडक्यात, आणि ही अशा प्रकारे तोडून 15 मिनिटे पाण्यात भिजत ठेवायची आणि पाण्यात भिजत ठेवायचे आणि सकाळ संध्याकाळ 2-2 ड्रॉप टाकायचे.
ओके, पाण्यात भिजत ठेवायची, त्याने काय होतं?
याच्यामध्ये आपले डोळ्यांचे जेवढे विकार असतात, म्हणजे डोळ्यात घाण साचणे, इन्फेक्शन झालं, डोळ्यांना नंबर आहे, त्याचे नंबर आपोआप कमी होत जातं.
ओके ओके
20 ते 21 दिवसात तुम्हाला रिझल्ट दिसायला सुरुवात होते.
ओके,
सेकंड आहे, हे याला बोलतात जंगली अद्रक.
अद्रक.
हां, जंगली अद्रक.
ओके
याची स्मेल आपल्या नॉर्मल अद्रक सारखीच असते जी आपण घरामध्ये वापरतो.
ओके
आणि याचा उपयोग संधिवात, वाताचे कोणतेही प्रकार असतात, संधिवात म्हणा किंवा नसांमधलं वात म्हणा आणि चरबी कमी करण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी याचा उपयोग होतो.
ओके,
याची आपल्याकडे पावडर पण येते आणि तुम्ही अख्खं पण घेऊ शकता.
ओके.
याला म्हणतात सफेद कुडा. याचं आपला जो किडनी स्टोन असतो किंवा पाईल्स असतो याच्यावरती याचा चांगला उपयोग होतो आयुर्वेदिकामध्ये.
हा, ओके. उपयोग.
याचं गुगलवर तुम्हाला सगळी याची माहिती भेटेल थोडक्यामध्ये.
ओके.
आणि स्टोन किती पण मोठा असेल तरी 21 दिवसामध्ये त्याची छोट्या छोट्या पार्टमध्ये तुमची निघायला पडायला सुरुवात होते.
निघून जाईल.
याची पावडर पण अवेलेबल आहे आणि आपल्याला अख्खं पण भेटतं याच्यामध्ये.
ओके. ओके.
याला म्हणतात अमरकंद बोलतात.
अमरकंद.
अमरकंद, अमरकंदाला आयुर्वेदिकमध्ये सध्या खूप डिमांड आहे आयुर्वेदिक औषधांमध्ये. याचा उपयोग आपल्याला आपल्या हाडांमधले जॉईंट पेन असतं किंवा गॅप असतो कमरेमध्ये, त्याच्यासाठी खूप उपयोग होतो.
ओके. हा.
म्हणजे गॅप तुमचा 3 महिन्यामध्ये तुमचा गॅप किती पण जुना गॅप असू दे, आणि आपण डॉक्टरांची खूप औषधं करतो त्याच्याने काही रिकवर होत नाही, पण अमरकंदाचं महत्त्व असं आहे की 3 महिन्यात तुमचा किती पण मोठा गॅप असू द्या, हे तुमचं रिकवर करण्याचं काम करतं.
ओके. काय होत? ओके.
हाडांमधलं कॅल्शियम तुमचं रिकवर करण्याचं काम करतं, ऑइल रिकवर करण्याचं काम करतं. असं अमरकंदाचं महत्त्व आहे. याला म्हणतात गुळवेल.
गुळवेल.
गुळवेल, तर गुळवेल तर सगळ्यांनाच माहिती आहे, कोरोनामध्ये किती वापरलेली आहे ती.
सगळ्यांना माहिती आहे.
म्हणजे पोटाचे जेवढे विकार आहे, अपचन, इंडायजेशन म्हणा किंवा पोटात थंडावा पडण्यासाठी गुळवेलचा वापर करतात.
ओके.
याची पण आपल्याकडे पावडर येते आणि कोणाला अख्खं पाहिजे तर अख्खं पण घेऊ शकतो.
अक्क पण मिळू शकतात.
हां, तर ही आहे अर्जुन साल. अर्जुन साल पण खूप फेमस आहे आयुर्वेदिकमध्ये.
अर्जुन साल.
अर्जुन सालचा म्हणजे ब्लड प्रेशर म्हणा, बीपी म्हणा किंवा हार्टचे जेवढं प्रॉब्लेम्स येतात, ब्लड प्रेशर हाय लो होणे, त्याच्यासाठी म्हणजे अर्जुन साल शरीरामधले 80% आजारांवरती काम करते. आणि आयुर्वेदिकामध्ये आयुर्वेदिक डॉक्टर तुम्हाला मोठ्या प्रमाणात सजेशन करतात अर्जुन सालचं.
हा.
तर ही आहे पावडर पण मिळते आपल्याकडे याची, आणि तुम्ही तसं पण घेऊ शकता.
अर्जुन सालचं जे पावडर आहे की फक्त हे? ओके.
जर पावडर पाण्यामध्ये मिसळून प्यायची असते आणि अख्खा घेतलं तर तुम्ही त्याचा काढा बनवायला लागतो आपल्याला थोडं.
काढा पण चावून खाऊ शकत नाही.
चावून पण खाऊ शकतो, पण त्यांना रात्रभर भिजत घालायला लागते.
ओके.
हां, याला ही आहे बेडकीचा पाला.
नेक्स्ट काय?
याला थोडक्यात सफेद मळवा पण बोलतात.
बेडकीचा पाला. सफेद मळवा.
हा, तर याचं महत्त्व असं आहे की याचं एक पान जर तर खाल्लं ना आपण, ते 15 ते 20 मिनिटं आपल्याला साखर पण मातीसारखी लागते.
ओके. हा. ओके.
हा, तर साखर पण गोड लागत नाही. याचा आम्ही प्रत्येकाला डेमो देतो घेताना. याचा उपयोग आपल्याला शुगरसाठी होतो, डायबिटीसचा.
Sugar, okay.
थोडक्यात डायबिटीस तुमचा 21 दिवसामध्ये कंट्रोलमध्ये आणते आणि आम्ही गॅरंटेड देतो की 21 दिवसामध्ये तुम्ही डायबिटीस चेक करून बघायचं, तुमचा गोळ्या म्हणजे गोळ्यांचे डोस कमी करायला सुरुवात होते. आणि आयुर्वेदिकामध्ये याचा साईड इफेक्ट काहीच नाही आहे थोडक्यात.
Ayurvedic side effect काहीच नसतो.
साईड कोणत्याच आयुर्वेदिकचा साईड इफेक्ट नाही आहे. तर आता नेक्स्ट आहे, याला बोलतात पचांगली.
नेक्स्ट. पचांगली.
आयुर्वेदिकमध्ये थोडं नाव याचं थोडंसं विचित्र वाटेल, पण याचं जे गुण आहेत खूप औषधी गुणधर्म खूप चांगले आहे त्याचे.
औषधी गुणधर्म.
म्हणजे आपला समजा रिंग होते, आपल्या फंगल इन्फेक्शन होतं, त्याच्यासाठी किती पण जुनं इन्फेक्शन असेल ते याची आपल्या दगडावरती जसं उगळतो, वेखंड जसं उगळतो तसं हे उगळून त्याचा पॅक लावायचं असतं.
ओके. ओके, हा. हा, आपण वेखंड ओके.
ही आहे शतावरी.
शतावरी.
शतावरीबद्दल पण सगळ्यांना माहिती आहे. थोडक्यात शतावरीचे गुणधर्म काय आहेत ते. शतावरीचं खूप चांगलं म्हणजे स्त्रियांना गर्भाच्या वेळी म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये त्याचा खूप उपयोग होतो.
ओके.
रक्तवाढीसाठी, भूक लागण्यासाठी, अशा विविध प्रकारे शतावरीचे खूप वेगवेगळे फायदे आहेत. ते मी थोडक्यात सांगतो. तो याला बोलतात सफेद सायर. सफेद सायरचं थोडक्यात लेडीजसाठी, लेडीजचे प्रॉब्लेम्स असतात त्याच्यावरती खूप चांगलं गुणकारी आहे.
लेडीज.
याला बोलतात सफेद सायर. आणि याला बोलतात लोहटल. याला ब्लड प्रेशर, रक्तशुद्धी आणि रक्तवाढीसाठी लोहटलचा उपयोग होतो.
ओके.
याची सध्या आपल्याकडे साळच आहे, पावडर संपलेली आहे.
ओके.
साळेचा याचा पण काढा करून प्यायचा तो सकाळ संध्याकाळ भिजत घालायची आणि सकाळी काढा करून प्यायचा.
चालेल.
याला बोलतात पिवळा. पिवळा म्हणून एक झाड असतं, एक फक्त भीमाशंकर आणि लोणावळ्याच्या जंगलात आपल्याला बघायला भेटतं.
पिवळा. ओके.
खूप सिलेक्टेड ठिकाणी याचं झाड असतं. याची साल जी आहे ती आपल्याला दंतविकारासाठी म्हणजे तोंडातले जेवढे काही विकार असतील, दात किडणे किंवा वास येणे, याच्यासाठी याचं हे जाळायचं आणि याची मिक्सरमध्ये पावडर करून रोज सकाळी ब्रश करण्याच्या आधी लावून घ्यायची.
दाताचे. ब्रश. ओके.
हे तर माहिती आहे आपल्याला, वेखंडे आहे आपल्याकडे, आंबी हळद आहे, थोडक्यात बिबवा.
वेखंड. ओके.
बिबवा काही जणांना माहीत असतो, काही जणांना माहीत नसतो.
माहित नसतो.
बिबव्याचा चांगला उपयोग होतो आयुर्वेदिकामध्ये. म्हणजे समजा एखाद्या पायाला वगैरे काय झालं, मार लागला तर त्याच्यावर त्याचं तेल काढून लावतात.
आमचे झाड आहे. ओके.
आणि याला म्हणतात कोंबड नक्की. कोंबड नक्कीचा पिंपल्स वगैरे चेहऱ्यावरती उपयोग होतो त्याचा.
कोंबड नक्की. ओके.
पावडर करून फेस पॅक करून ते तोंडावरती अप्लाय करतात.
तोंडाला लावायची.
तर आणि एक शेवटचं आहे, याला बोलतात वेदना शामक तेल. हे आपण स्वतः तयार केलेलं आहे आयुर्वेदिकामध्ये.
वेदना शामक. स्वतः तयार केलं घरी?
हा, स्वतः तयार केलेलं आहे.
ओके.
याचा उपयोग संधिवातासाठी व मालिश करण्यासाठी होतो, कोणते जॉईंट पेन वगैरे असेल.
ओके.
याला बोलतात रान चिंचोका, थोडक्यात गारबी. याला प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं नाव आहे याचं.
गारबी.
तर याचं टॉन्सिलसाठी जास्तीत जास्त उपयोग होतो.
ओके.
म्हणजे आपण हा टॉन्सिलसाठी तर याची फोडून आतली बी असते ती उगळायची दगडावरती आणि त्याचं जे पॅक आहे तर थोडंसं मलम तयार होतं थोडक्यात, ते आपण टॉन्सिलवरती अप्लाय करायचं आणि पिंपलसाठी पण याचा चांगला उपयोग होतो.
टॉन्सिलसाठी. ओके. ओके.
आणि एक विशेष आपल्या याला बोलतात रानकांदा.
रान कांदा.
रानकांद म्हणजे आपला नॉर्मल कांदा असतो त्याच्यासारखाच असतो थोडक्यात, पण याची साईज मोठी असते.
हा.
हे आपल्याला जे अल्सर वगैरे झालेत हा, तर त्याच्यासाठी याचं थोडक्यात हे करून पाण्यामध्ये मिक्सर करून प्यायचं असतं.
ओके. ओके. पाणी.
त्याला बोलतात रानकांदा.
कांदा एवढा मोठा पहिल्यांदा बघितला मी पण.
हा, तर थोडक्यात दिसायला तसंच असतो, पण याचे गुणधर्म वेगळे आहेत आयुर्वेदिकामध्ये.
हा. ओके. बाकी ते शिकाकाई वगैरे रिठा वगैरे दिसते.
शिकाकाई वगैरे ते तर नॉर्मल आहे. शिकाकाई वगैरे जे लेडीजसाठी केसांसाठी उपयोग होतात.
हा, ते लेडीजसाठी माहिती. ही पांढरी काठी काय आहे?
पांढरी काठी याचं कोणत्याही आयुर्वेदिकामध्ये याचा उपयोग होत नाही, पण थोडक्यात जे आपण श्रद्धेपोटी देवाची भक्ती वगैरे करतात ते याचं ठिकाणी म्हणजे शास्त्रामध्ये याचं खूप महत्त्व चांगलं आहे.
ओके. ओके.
देवाऱ्यामध्ये ठेवून याची पूजा वगैरे करतात.
हा.
हां, तर खूप लोकांना माहीत नाही आहे, पण पांढरीच्या काठीचे घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी बोलतो आपण किंवा आपल्या आजूबाजूला साप वगैरे फिरत नाही, असं याचा गुणधर्म आहे, शास्त्रामध्ये लिहिलं आहे थोडक्यात.
ओके. ओके. Thank you दा, लय माहिती चांगली दिली आहेस.
Yes yes, thank you very much.
तर आत्ता दादाची इथून औषधं घेतली आपण आणि त्याचा रिझल्ट कसा आहे त्याला नक्की करून सांगू. Thank you दा. आता जाऊया पुढे.
म्हणजे आपला हा लाडका, तुमचा आमचा हा लाडका करंजाडे महोत्सव 2023.
तर हा दादाने आहे ना मगाशी एक टेस्ट करायला दिलेला, त्याचा मसाला मस्त आहे.
नाही, हा पण असं
नॉनव्हेजचा पण तसं चिकन धुवून घ्या, चिकन वर मसाला ऍड करा त्याच्यात.
टेस्ट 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 कशी याच्यासारखी?
मेड मंचुरियन मसाला आहे.
हाव,
ओके, काय सांगू शकतो मसाल्याबद्दल तुझ्या?
नाही, व्हेजसाठी मसाला दादा. बघा ना, फळभाज्या कुठच्या कटिंग करून घ्या. बटाटा, फ्लावर, शिमला मिरची, भेंडी, तेंडली, दुधी, कारलं, सोयाबीन, पनीर काय घ्या दादा.
चला तर आमचे
ओके,
फक्त मसाला ऍड करा, पाणी टाका, भाज्यांना मसाला कोटिंग झालं त्याला फ्राय करून टाका.
कलावंत या ठिकाणी सज्ज झाले आहेत अगदी आपली सेवा करण्याकरिता. या ठिकाणी आम्ही कलावंत अगदी रंगमंचावर या ठिकाणी प्राचार्य झालेले आहेत, तर त्यांचं देखील आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करत आहे.
बाकी मीठ, मसाले पीठ वगैरे काय टाकायची गरज नाही दादा. हा व्हेजसाठी आहे, हा नॉनव्हेज साठी आहे. मच्छी, मटन, चिकन, लॉलीपॉप, कलेजी पेठा वगैरे काय फ्राय करा. चिकन चिकन धुवून घ्यायचं, चिकन वर मसाला ऍड करा, त्याच्यात आलं लसूणची पेस्ट टाका, मिक्स करा.
जवळजवळ 3 डिसेंबर पासून 24 डिसेंबर पर्यंत आपली सेवा हे कलावंत न विसरता न चुकता आपली सेवा या ठिकाणी करत आहे.
10-15 मिनिटं लावून ठेवून द्या चिकनला, नंतर फ्राय करा. मच्छी कोळंबी असे लावून डायरेक्ट फ्राय करा. तुम्ही बेक करा, तंदूर करा, डीप फ्राय करा, तुमच्यावर आहे दादा.
तर त्यांचं देखील आमच्या आलेल्या तमाम कलाकार मंडळींचं, नृत्यांगनांचं या ठिकाणी आम्ही देखील
हा व्हेजसाठी आहे 90 रुपीज, हा नॉनव्हेज साठी आहे हा 100 रुपीज दादा. बाकी काय टाकायची गरज नाही आपल्याला.
काही गरज नाही.
करंजाडे महोत्सव जमिनीच्या माध्यमातून मनपूर्वक
माझा असा प्रश्न आहे की म्हणजे हे मसाले आहे कसले, म्हणजे काय काय?
ह्याच्यात मीठ आहे, रवा आहे, पीठ आहे, गरम
हार्दिक हार्दिक
हा,
मसाले आहेत, तांदळाचं पीठ आहे, सगळं काही आहे.
स्वागत करतो.
अच्छा, तांदळाचा पीठ आहे.
तुम्हाला काही टाकायची गरज नाही दादा. हो, फक्त चिकन मध्ये आलं लसूणची पेस्ट टाकायची नाही, काही टाकायची गरज नाही.
ओके, म्हणजे सगळे म्हणजे खडे खडे मसाले वगैरे काय नाही, हा तुमचं इनोव्हेटिव्ह आहे.
आलं लसूणची पेस्ट टाकायची बस, फ्रेश, बाकी काय टाकायची गरज नाही.
अच्छा, ओके okay. As per same हे पण जवळजवळ तसंच, हा पण तसाच आहे.
हो, सेम तसंच आहे.
सेम.
ओके, हे महत्वाचं आहे. म्हणजे काय नक्की याच्यात आपले काय मसाले, आपण नॉनव्हेजसाठी ते मसाले वापरतो ना, खडे
हा, नक्की काय आहे? हा, आपण तसंच करतो, फक्त त्यात मिक्स
चला तर रसिक प्रेक्षक, आपण
मसाले ते गरम मसाला.
करून ठेवलेलं आहे
हा,
लगेच
त्यांनी.
नाही, टेस्ट थोडी वेगळी आहे म्हणून घेतला.
आपल्या आसनांवरती
हा, टेस्ट वेगळी आहे. मी मगाशी घेतलं व्हेज.
हा एक घेतला, हा एक घेतला.
आपण बसून घ्यायचं आहे.
किती झाले?
त्या ठिकाणी बसण्याची सुंदर
190 दादा.
Thank you दा.
व्यवस्था.
तर या साईडला पाळणे आहे.
चला.
येते ती सुंदर अशी नटखट अशी गवळण. आणि गवळण म्हटलं की आठवतं राधा आणि कृष्णाचं नटखट असं प्रेम. जाते ते सुंदर वर्ण तुझे पहा कशी जगामागे धावून येते सुंदर अशी नटखट अशी गवळण. फक्त टाळ्या वाजवून कधी कधी करता
तर आत्ताच माहिती भेटली की हा महोत्सव आहे ते एक्सटेंड झालेला आहे 24 तारखेपर्यंत, म्हणजे 24 डिसेंबरपर्यंत. जर तुम्हाला येता येत असेल तर नक्की या, व्हिजिट द्या. तर आता निघूया आपण आपल्या घरी. Thank you. आजचा व्हिडिओ हा इथेच एंड करतो. जर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नाही आवडला असेल तर डिसलाईक करा आणि काही सुचवायचं असेल तर नक्की सुचवा. Thank you.